पंढरपूरवरून शिफ्ट झालो होतो आणि पुण्यात ना त्यावेळेस अ, देखावे खूप सुंदर असायचे त्या गणपतीचे. म्हणजे मला अजूनही आठवतो, ॲज ॲज अ चाइल्ड मी अशी फॅसिनेट झाले होती, बापरे सर्कसचा देखावा गणपतीसाठी, एरोप्लेनचा देखावा गणपतीसाठी, किंवा एक अ, छान असं हॉस्पिटलच तयार केलं होतं. म्हणजे इमॅजिनेशनला काहीही म्हणजे नो लिमिट्स. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या लहान मुलीला तिने ती गंमत अशी तिच्या डोळ्यात खूप छान साठवून ठेवली आहे. कारण आजही तुम्ही त्याच्यानंतर खूप ठिकाणी गेली आहे, फंक्शन्स पाहिलेत, मोठमोठे गणपती पाहिलेत, पण त्या चिमुकलीला ते तो सर्कसमधला जो गणपती आहे तो जेव्हा आठवतो ना, तर असे माझे डोळे असे चमकतात.
पण तेव्हाच्या गणेशोत्सवाला तुझा सहभाग किती असायचा? डेकोरेशन वगैरे ह्याच्यात तू भाग घ्यायचीस?
हां, घरी जर असेल तर अ, तेव्हा कसं आहे, तेव्हा लहान लहान असताना आई ना बेसिक कामं सांगायची की साफसफाई करून ठेव <laughs> किंवा जर डेकोरेशनच्या रिबन्स असतील तर त्या मोकळ्या करून ठेव. पण मेन सगळं आई बाबाच करायचे.
बर. पण अ, आणि त्याचे जे खाद्यपदार्थ आहेत त्यात तुझा फक्त खाण्यात सहभाग होता का आईला मदतही करायची?
अ, लहानपणापासून आत्तापर्यंत फक्त खाण्यात सहभाग आहे.
कधी वाटलं नाही आपण बनवावं?
<laughs> नाही, मला ना कुकिंग भयंकर आवडतं, पण मी स्वतःला ओळखते. मला माहिती आहे ते अ, त्या छान पाकळ्या मला करता येणार नाही त्या उकडीच्या मोदकाच्या. मी कधी ट्राय केलं नाहीये, पण ट्राय नक्कीच करायचंय. पण अ, अ, मला दोन्ही प्रकारचे मोदक आवडतात. उकडीचे मोदक जे अ, खास करून अ, कोकणात किंवा इकडे मिळतात, आणि माझी आई गव्हाचे मोदक करते जे फ्राईड असतात, ते पण सुंदर लागतात.
ओके.
सो मला दोन्ही आवडतात.
आता तू गेली काही व- वर्षांपासून मुंबईत आहे, इथला गणेशोत्सव तुला कसा वाटतो? हल्ली तू गणेशोत्सव कसा साजरा करतेस त्याच्याबद्दल?
सो अ, मुंबईचा गणेशोत्सव भव्य असतो. म्हणजे तुम्ही लालबागला जा किंवा घाटकोपर. अ,
तू जातेस लालबागच्या राजाला?
अ, मी हां गेली आहे, गेली मी चार पाचदा गेली आहे लालबागच्या राजाला.
गेलीयस कधी?
अ, आणि अ, म- मुळात मला गणपती खूप आवडतो, त्यामुळे तो कितीही मोठा असो किंवा छोटा असो किंवा गल्लीतला असो, मला तर कधी कधी मोठमोठ्या गणपतींचे दर्शन घेतेच मी, पण कधी कधी मला असं रात्री ट्रॅफिक कमी असताना ड्राईव्हला जायला आवडतं आणि गल्ल्यांमध्ये छोटे छोटे जे गणपती असतात ना त्यांचे देखावे बघायला मला खूप आवडतं, कारण त्यांनी काय क्रिएटिव्हिटी केली आहे, अ, म्हणजे त्यांच्या त्यांच्या साधनांमध्ये त्यांनी काय केलंय. सो मला ती उत्सुकता खूप असते.
यंदा किती दिवसाचा तुझा गणपती?
अ, आमच्याकडे नसतो गणपती.
बर.
नाही.
मग काय सिरियलच्या इथंच जे काय होईल त्यातच किंवा तुझ्या फ्रेंड्स कडे जातात?
हा, फ्रेंड्स भरपूर आहेत, म्हणजे ते दोन दिवसही कमी पडतात, इतक्या लोकांकडे जावं लागतं.
आणि आता गणेशोत्सवाचं स्वरूप बदलत आहे, बऱ्याच गोष्टी आपल्याला आवडत नाहीये, तुझं स्वतःचं वैयक्तिक मत काय आहे?
मला दोन तीन गोष्टी अजिबात आवडत नाहीत आणि त्याची दक्षता सगळ्यांनीच घेतली पाहिजे. एक म्हणजे अ, अत्यंत लाऊड म्युझिक, कारण अ, म्हातारी लोकं असतात, सिक्स्टी प्लस जे लोक आहेत तर त्यांना त्या लाऊड म्युझिकचा त्रास होतो. मी माझ्या घरातही माझ्या आजीला बघितलंय, कधी कधी माझ्या आईवडिलांनाही बघते, तर खूप लाऊड म्युझिक नका लावू, अ, करा एन्जॉय. मी पण लहानपणी एन्जॉय केलं आणि अजूनही मला एन्जॉय करायला आवडतं, पण मला वाटतं व्हॉल्यूमचं भान आपण ठेवूया आणि गाणी कुठली वाजतायत.
हम्म.
गाणी त्या ओकेजनला साजेशीच वाजली पाहिजे. अ, आपल्याला आपला डिस्को आहे ना, बाकीच्या गाण्यांसाठी डिस्कोमध्ये करा किंवा लग्नांमध्ये नाचा त्या गाण्यांवर, पण अ, गणपतीचं जर तो ओकेजन असेल तर त्यावेळेस तीच गाणी, माझ्या माझं असं मत आहे, तीच गाणी वाजली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे नॉईज पोल्युशन तर झालंच, डेकोर आणि गणपती जितका इको फ्रेंडली असेल तितकं चांगलं, कारण ही काळाची गरज आहे आता.
ओके. बर. तेवढा.
म्हणजे आता हे आजकाल एक फॅशन स्टेटमेंट झालंय की मी इको फ्रेंडली वापरते. मी हे फॅशन स्टेटमेंट म्हणून म्हणत नाहीये, पण ही काळाची गरज आहे. आपण इवन तर थर्मोकॉल पण नका वापरू, माझं म्हणणं आहे.
अगदी बरोबर.
अं, खूप इको फ्रेंडली ऑप्शन्स अवेलेबल आहेत जे बायोडिग्रेडेबल आहेत, कारण शेवटी तुम्ही गणपतीला गणपतीचं विसर्जन करतात, तो डेकोर मग जर चांगला असेल तर तुम्ही पुढच्या वर्षी वापरायला, नाही तर तो कचऱ्यात जातो. तर हे सगळं बेसिकली तुम्ही खूप बायोवेस्ट चांगलं तयार करू शकतात, जे होत नाहीये.
एक शेवटचाच प्रश्न, तो गणेशोत्सव रिलेटेड नाहीये पण तो खूप महत्वाचा आहे. गेल्या दोन दिवसापासून आपण खूप अस्वस्थ आहे, आपल्या मनात राग आहे बदलापूरच्या घटनेबद्दल. मला नक्की कल्पना आहे तू सुद्धा अस्वस्थ असशील. तुझं काय भावना आहे या सगळ्या प्रकाराबद्दल?
हे भावना जर आता व्यक्त करायला गेले तर मी रडेनच. अ, इतकी अ, तीव्र भावना आहे ती आणि रागही तितकाच तीव्र आहे. अ, जे काही म्हणायचंय ते विद्वानांचं म्हणून झालेलं आहे, चर्चा होत आहेत न्यूजवर, सगळ्यांचं सगळं म्हणणं आहे. मी शेवटी आता मे बी बाप्पाकडेच विनंती करेल, ह्याच्यावर काहीतरी खूप चांगला तोडगा काढ आणि कायमस्वरूपी काढ, कारण ह्या घटना ऐकल्यावरही मन अस्वस्थ होतं आणि खरं सांगू तर काहीच करायची इच्छा होत नाही. म्हणजे अ, असं हेल्पलेस वाटतं की अ, आपण एवढं शिक्षण घेतलंय, आपण एका अ, चांगल्या पोझिशनमध्ये आहोत लाईफमध्ये, तरीही आपण काहीच करू शकत नाही. एवढा एवढे प्रयोजन केली जात आहेत तरीही हे फुल प्रूफ का होत नाहीये, ह्या घटना का घडतायत, त्याचा प्रचंड त्रास होतो. सो मी बाप्पाकडेच विनंती करते की काहीतरी एक लाईफ लॉंग तोडगा प्लीज ह्याच्यावर काढा.
आणि तुझ्याबद्दल एक तक्रार अशी आहे की तुझं काम लोकांना खूप बघायचं आहे पण तू आम्हाला फार बघायला मिळत नाही.
अरे
यात काही बदल होणार आहे का पुढच्या काळात?
ऑफकोर्स बदल होणार आहे. अं, मला ज्या क्षणी चांगली भूमिका मिळते त्या क्षणी मी ते काम करायला तयार होते. तुम्ही बघताच आहात, सुखदाचं पात्र इतकं सुंदर आहे, इतकं मला आवडलंय ते, त्यामुळे मी अं, तुम्हाला अं, मन धागा धागाच्या मार्फत बघायला मिळते. तसं आपण बाप्पाला परत हीच प्रार्थना करू की खूप चांगली चांगली पात्र माझ्याकडे येऊ दे, म्हणजे तुम्ही मला वारंवार बघाल.
आणि तू असेच आम्हाला चांगला वेळ दे तुझ्या मुलाखतीसाठी आणि आपण प्रेक्षकांपर्यंत ती माहिती पोहोचू.
नक्की नक्की
तुला खूप खूप धन्यवाद आणि तुझं अभिनंदन, चांगलं काम करतेस.
नक्की. Thank you thank you thank you thank you thank you.
Thank you so much.